एक फुल दोन हाफचं राहिलं अर्धच. एक आलत इथं एक हाफ. ती काय म्हणतंय, अरे मी 50 दिले, एकनाथरावनी 20 दिले, देवेंद्रनं 20 दिले, ह्यानं जवळचे 10 कोटी तरी खर्च केले असतील आणि 100 कोटी खर्चून हा 3,30,000 मतांनी पडला. 100 कोटी एका बाजूला होते आणि दुसऱ्या बाजूला माझी एक बहीण मंगरुळ तालुक्यातली, मंगरुळ गावातली, तुळजापूर तालुक्यातली, चिंचा माहितीये का चिंचा, ती फोडायची, चिचूक वेगळं काढायची, चिंच वेगळी काढायची. त्या बिचारीची कमाई असेल 400-500 रुपये दिवसाची. त्या बहिणीनं मला निवडणूक लढवायला 1,500 रुपये दिले. बिगारी काम करणारा माणूस, 700 रुपये हाजरी आहे, त्या बिचारानं 1,500 रुपये मला दिले. पण बांधवानो, त्यांच्या कष्टाचे पैसे 1.5 आणि 1.5 3,000 रुपये 100 कोटी रुपयाला हरवू शकले नाहीत. या 3,000 रुपयांनी मला विजयी केलं. ती बी किती मतानं? 3,30,000. ओमराजे जर तुम्ही मतदान टाकलं नसतं तर इथं टिकला असता का? बांधवानो, हाच माझा सवाल आहे. आणि म्हणून एक चांगलं काम करणारा आपला नगरसेवक, त्यांच्या सौभाग्यवती, त्याचबरोबर खाली उभा राहणारे दोन्हीच्या दोन्ही नगरसेवक पदाचे उमेदवार, तेही त्या ठिकाणी कार्यक्षम आहेत. आणि म्हणून ह्यांचं चिन्ह काय आहे? मशालून एक आठवलं. आता ही मशाल तुम्हाला माहिती आहे का, नवरात्रात अख्ख्या महाराष्ट्रातली जनता तुळजापूरला ती ज्योत पेटवते आणि गावात नेते. तिला काय म्हणते? भवानी ज्योत. कोण मशाल म्हणतंय. आता ह्या मलूचा बाप तुळजापूरचा आमदार आहे आणि ती ह्या मशालला त्याचा अपमान करतय, त्याला हिनवतय. काय म्हणतंय? आईस्क्रीमचा कोन. बरं झालं तू पिटून आणली होती, एकदा तोंडात घेऊन बघ म्हणा. होय, गार लागतंय का गरम? काय बोलावं, काय बी उठलं की बोलायचं. पण एक तुमच्या पक्क लक्षात राहील, मशाल दिसली तरी हसू येईल आणि आईस्क्रीम दिसलं तरी हसू येईल. उद्या हसतच जाते तुला सांगतो मतदानाला.